नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अशी एक रेसिपी जी सिंपल आहे पण थोडी वेगळी आहे. आज आपण एक नेहमी बनवतो तशी एक छान कोरडी बटाट्याची भाजी बनवणार आहोत आणि त्याचा ट्विस्ट काय आहे तर ट्विस्ट असा आहे की आपण ती भाजी बटाट्याची भाजी भरून आज आपण शिमला मिरची करणार आहोत. आहे की नाही वेगळी रेसिपी? चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची ते.
भरून ढोबळी मिरची करण्यासाठी सर्वात आपण सर्वात आधी आपण पाहूया की मिरची कशी कट करायची. तुम्ही पाहू शकता अशी वरतून देठाजवळ तिला छान आधी कट करून घ्यायची आणि तिच्यातल्या ज्या बिया असतात त्या सर्व काढून घ्यायच्या. अशी छान स्वच्छ करून घ्यायची मधून शिमला मिरची.
आता आपण पाहूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. मी इथे पाच बटाटे घेतले, उकळून घेतले, त्यांचे सालं काढून घेतलेले आहेत. इथे मी दहा पंधरा मिरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. नंतर कढीपत्ता घेतला आहे, एक छोटा बारीक काम कांदा बारीक क कट करून घेतला आहे, थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, पाच शिमला मिरची तुम्हाला आधी दाखवलं होतं तसं ह्या छान स्वच्छ करून घेतल्या आहे मधून आणि धुवून घेतलेल्या आहेत. आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं, मोहरी आणि हळद घेतली आणि मीठ आपण नंतर टाकणार आहोत. सर्वात आधी आपण मिरच्या घ्यायच्या आहे, मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे आहे. मिरच्या आणि लसूण मी इथे घेते आहे, ते छान बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी इथे छान बारीक करून घेतलं आहे मिरच्या आणि लसूण. आता आपण तेल ठेवलं आहे कढईमध्ये गरम करण्यासाठी. इथे मी लाकडी घाण्याचं तेल वापरतीये, जेणेकरून आपल्याला आपल्या आपण जे काही बनवतो त्याला अजून त्याची टेस्ट वाढवण्यासाठी लाकडी घाण्याच्या तेलाचा आपण इथे वापर करतोय. आता तेल आपलं छान गरम झालंय, मी त्याच्यात मोहरी टाकतीये, थोडं जिरं टाकतीये, कढीपत्ता टाकणार आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे. आपण जो काही ठेचा केला होता मिरच्यांचा तो टाकून घ्यायचा आहे. आता आपला कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला छान तेलात परतून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा ती हळद टाकून घ्यायची आहे.
तर पाच मिनटं हे होऊ द्यायचं आपल्याला छान. तुम्ही पाहू शकता आता आपला कांदा आणि ठेचा छान फ्राय झालाय तेलात. आता आपण जे बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत ते आपण याच्यात टाकून घेणार आहे. असे थोडेसे दाबून घ्यायचे, अगदी त्याचं अगदी जास्त नाही दाबायचे आपल्याला. असं केल्यामुळे ते खाताना खूप छान लागतात. आता टाकून झालेले आहे सर्व बटाटे. आता आपण त्याला हलवून घेऊया. भाजीत आपण मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. एकदा पुन्हा छान हलवून घ्यायचं आहे. आपली भाजी छान चटपटीत लागावी म्हणून मी त्याची टेस्ट वाढवण्यासाठी त्याच्यात थोडासा चाट मसाला टाकणार आहे. अगदी थोडा टाकायचा आहे आपल्याला. पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे. आता आपली भाजी रेडी झाली आहे. आता आपण याच्यात शिमला मिरचीमध्ये अशी भाजी भरून घेणार आहे. असं ठोकून घ्यायचं आहे जेणेकरून ती भाजी आपली खाली जाईल पूर्ण. आपण चमच्याच्या मागच्या साईडने देखील टाकू शकतो. माग मागच्या इकडनं टाकल्याने आपलं इझिली जा सा बटाट्याची भाजी त्या शिमला मिरचीत जाणार आहे. तुम्ही पाहू शकता किती इझिली जातीये.
थोडं ठोकून घ्यायची आहे जेणेकरून ती भाजी खाली जाईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहे. पाहू शकता तुम्ही पाहू शकता आता आपल्या सर्व मिरच्या छान भरून रेडी आहेत. आता आपण गॅसवर पॅन ठेवणार आहोत. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता आपण त्याच्यावर थोडं तेल टाकून घेतलं आहे, ते सर्व साईडला नीट पसरवून घ्यायचं आहे. आता आपलं तेल पसरवून झालेलं आहे आणि ते गरमही झालं आहे. आता आपण त्याच्यात एक एक शिमला मिरची ठेवून घ्यायची आहे. सर्व साईडने आपल्याला तिला छान फ्राय करायची आहे. आता मी ठेवून घेतलेली आहे शिमला मिरची. आता आपण त्यांना झाकून ठेवणार आहे. आता आपण पाच मिनिटांनी बघूया आणि आता आपण त्यांना थोडं हलवून घ्यायचं जेणेकरून खाली जी साईड आहे ती वरती यायला पाहिजे. सर्व साईड छान झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकता आता आपली मिरची छान रेडी झालेली आहे. सर्व मिरच्या एकदम छान सॉफ्ट झाल्या आहे. वाव, खूप छान सॉफ्ट झालेल्या आहे. आता ह्या रेडी आहेत सर्व करण्यासाठी. चला तर आता यांना सर्व करूया. तुम्ही पाहू शकता आता आपली आपण ढोबळी मिरची भर भरून केलेली ढोबळी मिरची रेडी आहे खाण्यासाठी. चला तर या सर्वांनी भरी भरलेली ढोबळी मिरची खायला. आणि जर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you all.